परळी वैजनाथ येथील वीट दिग्रस मध्ये उपलब्ध अत्यंत ठणक व मजबूत बांधकामास दर्जेदार व देखणी साईज तीन चार नऊ परळी वैजनाथ येथील सुप्रसिद्ध बांधकाम वीट दिग्रस येथे मिळण्याचे एकमेव ठिकाण आर्णी बायपास रोड दिग्रस. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट तेवीस तीस त्र्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Shri Shiv Mahapuran कथेच्या दारव्हा येथे आयोजनाकरिता नामदार संजय राठोड समर्थकांची सिहोरला भेट. नामदार संजय राठोड समर्थक पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्याकडून लवकरच तारीख घेणार. पंडित प्रदीपजी मिश्रा कथा प्रवक्ता श्री शिव महापुराण कथा यांच्या कथेचे आयोजन दारव्हा जिल्हा यवतमाळ येथे व्हावे याकरिता नामदार संजय राठोड समर्थक टीम यांनी सिहोरचा दौरा केला. लवकरच दारव्हा येथे श्री शिव महापुराण कथेचे आयोजन जुन्या दिग्रस रोडवर शंभर एकरच्या विस्तीर्ण जागेमध्ये होणार असल्याचे तसेच पंडित प्रदीपजी मिश्रा लवकरच तारीख देतील असा आत्मविश्वास नामदार संजय राठोड यांचे खंदे समर्थक सुनील जिरडे दारव्हा यांनी केले आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी सुनील चिरडे, संजय राठोड समर्थक, दारव्हा येथून शिवर येथे आलेलो आहे. आम्हाला प्रदीप मिश्रा महाराज यांच्या भागवतासाठी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो की आम्हाला दारव्हा येथे त्यांनी दोन तीन दिवसासाठी तरी भागवत कथा देण्यात यावी, ही विनंती, नम्र विनंती. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
अफजल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.